उल्हासनगर महानगरपालिकेने 13 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. या एकाच दिवसात महानगरपालिकेने तब्बल 5.19 कोटी रुपयांची मालमत्ता कर वसुली केली आहे. ही वसुली मागील वर्षाच्या तुलनेत लक्षणीय आहे. गेल्या वर्षी 2024 ते 25 पाणीपट्टी करासह एकूण 3.50 कोटी रुपयांची वसुली झाली होती, तर यावर्षी फक्त एकाच दिवसात आणि केवळ मालमत्ता करातून 5 कोटींपेक्षा जास्त कर जमा झाला आहे. या वसुलीमध्ये वजा रोख स्वरूपात 4.29 कोटी रुपये, धनादेशाद्वारे 90.2 लाख रुपये अशी रक्कम जमा झाली आहे. महानगरपालिकेने मालमत्ता करावरील विलंब शुल्क माफ केल्यामुळे अनेक थकबाकीदार नागरिकांनी या संधीचा फायदा घेतला. या यशस्वी वसुलीसाठी महानगरपालिकेने नागरिकांचे आभार मानले असून नागरिकांना वेळेवर कर भरण्याचे आवाहन केले आहे.
Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.